आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
एक तर मी मनापासून आपल्या सर्वांचे, तसंच आज सकाळपासून इथं
ए झेंडा खाली घ्या रे.
आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते जे इथं पोहोचू शकले, अनेक न बोलवता सुद्धा साहेबांच्या ताईंच्या प्रेमापोटी आणि मला कुठं थोडाफार अन्याय होतो.
साईडला या, कॅमेरा खाली.
मला हॅलो हॅलो हॅलो, एक तर मला वाकणं आवडत नाही, तुम्ही मला इथं वाकायला लावता, पण तुमच्या समोर पण
तो झेंडा खाली घ्या बोला ना ते.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसमोर, युवांसमोर आणि कार्यकर्त्यांसमोर वाकायला काय हरकत नाही, पण हे काही झालं तरी त्यांच्या समोर वाकायचं नाही हे आपण सर्वांनी मनावर.
तो झेंडा खाली घ्या बोला ना. ए, हात खाली, हात खाली.
मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही सर्वजण.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.